गणेश उत्सव, दिवाळी किंवा कोणताही सण म्हणजे गोड पदार्थाची रेलचेलच. पाकातले रवा लाडू करताना पाक कच्चा राहतो किंवा पाक पुढे जातो आणि मग लाडू कडक तयार होतात. आज आपण रवा लाडू बनवायची योग्य पद्धत पाहणार आहोत. खोबरा रवा लाडू अगदी खुसखुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारे तयार होतात. आज आपण खूप सोपी पद्धत पाहणार आहोत आणि योग्य प्रमाण पाहणार आहोत, त्यामुळे तुमची रेसिपी फसणार नाही आणि खूप परफेक्ट असे रवा लाडू तयार होतील. लाडू बाहेरून कडक आणि आतून मऊसर व स्वादिष्ट करण्यासाठी खास टिप्स पाहणार आहोत. लाडू पाहू शकता, बघा किती मऊसर लाडू तयार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास एक लाईक करा.
बघा किती पांढरे शुभ्र असे लाडू तयार आहेत आणि अर्धा किलो रव्यामध्ये इथे माझे पस्तीस लाडू बनून तयार आहेत. पहा, एक लाडू आपण फोडून पाहूया. आतून किती छान मऊ खुसखुशीत तयार झाले आहेत. तुम्हाला हे रवा खोबऱ्याचे लाडू कसे वाटले कमेंट करून नक्की कळवा.
व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणी नातेवाईकांना शेअर करा. प्लीज एक लाईक करा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.